जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
संगमनेरमधील खळबळजनक बातमी समोर येत आहे. संगमनेरमध्ये एका शिक्षकाने गुंड प्रवृत्तीचे लोक बोलवून एका पालकाच्या डोळ्यात टाकली मिरची पूड. बेदम मारहाणी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यातील संगमनेर खुर्द येथील अमृतेश्वर विद्यालय गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना घडली. एका विद्यार्थ्याला मारल्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या पालकाला शाळेच्या कार्यालयातच गुंडाकरवी मिरची पूड टाकून बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेमुळे परिसरातील तीव्र संताप व्यक्त होत असून संबंधित शिक्षकावर भारतीय न्याय दंड संहितेच्या PNC नवीन कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमादरम्यान विद्यालयातील एका शिक्षकाने एका विद्यार्थ्याला मारहाण केली. या घटनेचा जाब विचारण्यासाठी विद्यार्थ्याचे वडील मंगळवारी 27 जानेवारी सकाळी शाळेत गेले होते. त्यावेळी शिक्षक आणि पालकांमध्ये शाब्दिक चकमक होऊन प्रकरण हाणामारीपर्यंत गेले होते. सकाळी झालेला वाद मिटवण्यासाठी त्याच दिवशी दुपारी 3 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास संबंधित शिक्षकाने पालक आणि विद्यार्थ्याला शाळेच्या कार्यालयात बोलवून घेतले. मात्र हे प्रकरण समोपचाराने मिटवण्याऐवजी शिक्षकाने आधीच तेथे गुंड प्रवृत्तीचे लोक बोलवून ठेवले होते. पालक कार्यालयात पोहोचताच त्याच्या डोळ्यात मिरची पूड टाकून गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांना बेदम मारहाण केली. प्राचार्याच्या समोरच राडा झाला. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना विद्यालयाच्या प्राचार्याच्या समोर घडली. शिक्षकाच्या या कृत्यामुळे उपस्थित नागरिक आणि पालकांमध्ये मोठी खळबळ उडाली. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी शाळेत मोठी गर्दी केली होती. शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या त्या शिक्षकाला त्वरित निलंबन करावे, सस्पेंड करावे, अशी मागणी पंचक्रोशीतील पालकांनी केली आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून FIR number 0101/2026 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये भारतीय न्यायदंड संहिता 2023 मधील खालील कलमांचा समावेश आहे. कलम 118(1), कलम 191 व 179, कलम 352, कलम 190 बेकायदेशीर जनसमुदायाचा भाग असणे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. विद्यालयाचे प्राचार्य व प्रकरणात पोलिसांना सहकार्य करत असून त्यांनी साक्ष देण्याची तयारी दर्शवली आहे. ही घटना शाळेपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून पोलीस आरोपी शिक्षकांच्या आणि सामील असलेल्या गुंडांच्या शोधात आहेत. या घटनेमुळे शैक्षणिक वर्तुळात मोठी चर्चा सुरू असून पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Janta Thanedar news report, Rama Lokhande, Sangamner.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मुलं रांगेत उभी असताना, काही प्रार्थना चालू असताना काही त्या लोक राजू लोखंडेकडून काहीतरी चूक झाल्यानंतर शिक्षकांनी विलास सुरेश लोखंडे असल्या तो त्याच्याकडून काही चूक झाल्यामुळं शिक्षकांनी त्याला थोडी शिक्षा केली आणि शिक्षक त्यांनी घरी सांगितल्यानंतर त्याचे वडील आले आणि ते विलास गुंजाळ शिक्षक आहे त्यांना काहीतरी जाब विचारायला आले तर तिथं त्यांची कुरबुर होऊन त्यांनी त्यांच्या मारामारीतच रूपांतर झालं आणि ते मारामारीत रूपांतर झाल्यानंतर ते मिटवण्यासाठी प्राचार्य आणि गावकरी लोक हे पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर साहेबांनी त्यांना समजून सांगितलं, गावातला विषय आहे, शाळेचा विषय आहे, हा काय वाढू नका, तुम्ही आपापसामध्ये मिटून घ्या, आपापसामध्ये माफी मागा, मिटून घ्या असं ठरलं. माफी मागायचं ठरलं आणि संगमनेर खुर्दमध्ये सगळे गेल्यानंतर त्यांनी शाळेमध्ये बोलून माफी मागायसाठी बोलून घेतलं मुलाला आणि वडिलांना आणि त्यांना पोलीस पाटील होते, वाडीतले पोलीस पाटील सुद्धा होते आणि त्यांच्यासमोर आणि प्राचार्य जे आहे दारोळे सर त्यांच्यासमोर आणि अनेक शिक्षकांच्या समोर त्या विलास गुंजाळ आणि त्यांनी आणलेले 10-15 काही लोक होते, त्यांनी मिरची पोट टाकून त्या सुरेश लोखंडे आणि त्याच्या वडिलांना मारहाण केली. तर त्यांना ती मारहाण केल्यानंतर मग त्यांचे सगळे त्यांनी फोन केल्यानंतर त्यांचे सगळे लोक जमल्यानंतर सगळ्या गावकऱ्यांनी शांत केला आणि आम्ही आता पोलीस स्टेशनला आलो तर साहेबांना सांगितलं, साहेब म्हणे आम्ही तुम्हाला सांगितलं होतं शांत राहा आणि वरिष्ठांना सुद्धा आज बऱ्याच वेळा आम्ही कळवलं, परंतु आज ती भानगड अशी आहे, कटकटीची भानगड अशी आहे का आज त्या शाळेमध्ये खरी जर परिस्थिती पाहिली तर अमृतेश्वर विद्यालयामध्ये संगमनेर खुर्दची जागा दिलेली आहे. आमचं सगळं योगदान असताना वरिष्ठांना आम्ही बऱ्याच वेळा कळवलं का एका गावातील खांडगावचे 8 शिक्षक काम करतात, ते 10 वर्षापासून काम करतात, असा अन्याय आमच्यावर तुम्ही करू नका. आम्ही वेळोवेळी त्यांना सांगितलं पण त्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या नाही आणि ते एक 10 वर्ष राहिल्यामुळं त्यांचं संघटन झालेलं आहे आणि ते अशा प्रकारचे काही ना काही अशा कुरापती काढतात, असे वाद होतात असं वरिष्ठांना कळालं, पण वरिष्ठांनी सुद्धा दखल घेतली नाही. सह्याद्री संस्था दादांची एवढी चांगली संस्था, पण त्या संस्थेला ह्या अमृतेश्वर विद्यालयामध्ये या शिक्षकांमुळं काळीमा लागायची वेळ आलेली आणि त्याच्यावर जे काम करणारे यांना प्रत्येक वेळेला मिटिंगला गेल्यानंतर मिटिंगला सुद्धा आम्ही सांगतो का यांना या असं तुम्ही या या लोक शिक्षकांना त्यांची बदली करा. नवीन नवीन शिक्षक 3 वर्षांना आले पाहिजे, अदलत बदलत गेले पाहिजे, बदली झाली पाहिजे. परंतु त्या शिक्षकांची बदली होत नाही. ते 8 शिक्षक नेहमीचेच तिथं ठरलेले आणि त्याच्यातून त्यांनी पालकांना मारहाण करणे म्हणजे हा फार लज्जास्पद. आणि प्रजासत्ताक दिन म्हणजे आज प्रजासत्ताक जे अभिस्वातंत्र्य, हा व्यक्ती स्वातंत्र्य, त्याच्यामध्ये सुद्धा पालकांना शिक्षकांनी मारहाण करणे ही फार एकदम चुकीची गोष्ट आहे, हा गुन्हा आहे. आणि तो आता आम्ही त्यांच्यापुढे साहेबांपुढे मांडला आणि बातमीपत्रसुद्धा देत आहे. मी माजी तंटामुक्ती अध्यक्ष आहे. मी माझ्या काळामध्ये मी सतत शांतता, गाव शांतता ठेवण्याचा प्रयत्न केले. शाळेतसुद्धा सतत लक्ष घातलं, वरिष्ठांना कळीत गेलो, प्रत्येक टायमाला चूक झाली सरांना भेटत गेलो सगळ्यांना, जेणेकरून अशी परिस्थिती निर्माण होणार नाही. अशा परिस्थितीत अशी परिस्थिती निर्माण मी परिस्थिती होणार नाही म्हणून असे प्रयत्न केले. असे प्रयत्न करून सुद्धा एकटा माणूस मी काही करू शकत नाही, एकट्याचा नव्हे हा खेळ, म्हणून हा मेळावा तुकाराम महाराज म्हणतात. परंतु एक सत्य माणूस वागून चालत नाही. इथं असंख्य लोक आहे पण ते साथ करीत नसल्यामुळे माझा एकट्याचा इथं काही चालत नाही. आणि सगळ्या वरिष्ठांनी सुद्धा लक्ष घातलं पाहिजे आणि कायदा हा श्रेष्ठ आहे, सगळ्यांनी कायद्याचं पालन केलं पाहिजे, कायदा कोणी हातात घेतला नाही पाहिजे. ह्या मतप्रणालीचा मी जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं नाव कैलास पाटील गुंजाळ, संगमनेर खुर्द. माझी.